सर्व विद्यार्थ्यांची शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेतील मानसिक क्षमता चाचणी या विषयाची तयारी विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी घटक मानसिक क्षमता चाचणी या विषयातील घटक क्रमांक दहा लपलेली आकृती शोधा. या लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न विद्यार्थ्यांनो आता आपण या तासिकेत समजून घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजच्या तासिकेला सुरुवात करूया. लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्नामध्ये प्रश्न क्रमांक एक ते पन्नास पर्यंतचे प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न क्रमांक एकावन्न ते साठ प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील एकावन्न क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी पहा, एकावन्नव्या प्रश्नाची प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आकृती दिसत आहे. या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात ही प्रश्न आकृती मुलांना तुम्हाला दिसत आहे हे तुम्ही ओळखायचंय आणि तुमचं आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. पहा विद्यार्थ्यांनो, एकावन्न क्रमांकाचा प्रश्न आहे. या प्रश्नातील ही जी प्रश्न आकृती आहे पुढच्या ए बी सी कोणत्या पर्यायात आपल्याला दिसते ही तुम्ही मुलांना ओळखायची आहे आणि तुमचं उत्तर या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो, पर्याय नंबर बी मध्ये हा आकार आलेला आपल्याला दिसतोय. पहा, प्रश्न आकृतीत दाखवलेला हा हुबेहूब आकार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक एकावन्न साठी योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, जान्हवी, शेख, खिल्लारे, बोर्डे, प्रणाली, तसेच आदित्य, समर्थ, स्नेहल, मयूर आगळे, खिल्लारे यासोबतच सूरज, प्रणीत, ऋषी, शेख, साळवे या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक बावन्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहा मुलांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील बावन्नव्या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे.
या ठिकाणी बावन्न क्रमांकाच्या प्रश्नात आलेली प्रश्नाकृती पहा. ही आलेली प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे ही मुलांना तुम्ही ओळखायची आणि आलेलं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाची उत्तरं पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो, हा आकार या ठिकाणी पहा पर्याय नंबर डी मध्ये या ठिकाणी या प्रश्नात पर्याय नंबर डी मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर लपलेलं मुलांना आपल्याला दिसत आहे आणि म्हणून बावन्नाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे विद्यार्थ्यांना असणार आहे. या ठिकाणी प्रणाली, जान्हवी, त्यासोबतच आगळे, स्नेहल, खिल्लारे, शेख, मयूर, प्राजक्ता मुरकुटे, आदित्य बोर्डे, तसेच गोजे, श्रावणी साळवे, सूरज, शिवराज, शेख, खिल्लारे, आदिती, सविता, प्रणीत या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ज्या प्रश्नाकृत्या दिलेल्या आहेत आणि त्या ही दिलेली प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे मुलांना आपण या ठिकाणी शोधत आहोत. या ठिकाणी या प्रकारचे प्रश्न खूप सोपे आहेत आणि विद्यार्थ्यांनो आज आपण जी ऑनलाईन टेस्ट सत्तावीस घेतली त्या टेस्टमध्ये देखील या घटकावरील पाच प्रश्न आकृत्या तुम्हाला दिलेल्या होत्या, त्या देखील बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सोडवलेल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील त्रेपन्न क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण आता पाहूया. त्रेपन्न क्रमांकाच्या प्रश्नासाठी विद्यार्थ्यांनो ही प्रश्नाकृती तुम्हाला दिसत आहे. या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून हुबेहूब अशीच प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात आलेली आहे ती मुलांना तुम्ही ओळखायची आहे. आणि हा जो प्रश्नाकृतीचा आकार आहे पुढीलपैकी ज्या पर्यायात आपल्याला दिसतोय तो पर्यायाचा क्रमांक देखील विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टमध्ये पाठवायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे पर्याय नंबर ए मध्ये आलेला मुलांना आपल्याला दिसत आहे. प्रश्न आकृतीप्रमाणे या ठिकाणी ए आकृतीत आलेला आकार आपण गिरून पाहिलेला आहे. म्हणजे त्रेपन्न क्रमांकाचा प्रश्न जी लपली ही आकृती होती ही पर्याय नंबर ए मध्ये लपलेली मुलांना आपल्याला दिसत आहे. आणि विद्यार्थ्यांनो दोन हजार तेवीस साली हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या त्रेपन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए बरोबर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, मयूर, प्रणाली, जान्हवी, सूरज, आगळे, खिल्लारे, आदित्य, बोर्डे, सविता या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची योग्य उत्तरं मुलांना पाठवली देखील आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चोपन्न हा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, चोपन्न क्रमांकासाठी जी प्रश्न आकृती आहे ती प्रश्न आकृती मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. चोपन्न क्रमांकाची जी प्रश्न आकृती आहे ती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि ही चोपन्न क्रमांकाची प्रश्न आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलेली आहे ती आपल्याला ओळखायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा आणि या चोपन्न क्रमांकाच्या पर्यायात आलेली आकृती कोणत्या पर्यायात दिसते ही मुलांना तुम्ही ओळखायची आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून मुलांना तुम्ही या प्रश्नाचं उत्तर पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर कुठे आले तर आपण पाहूया. हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे मुलांनो, पर्याय नंबर डी मध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी हा आकार मुलांनो आलेला आपल्याला दिसत आहे आणि म्हणून चोपन्नाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी बोर्डे, खिल्लारे, आदिती, त्यासोबत प्रणाली, सविता, गायत्री आगळे, जान्हवी, प्रणीत, मयूर, हितश्री चांदवडे, आदित्य शेख, सूरज खिल्लारे, ध्रुवी साळवे, त्यासोबतच मयूर शेख, त्यानंतर प्राजक्ता, स्नेहल या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना बरोबर आलेली आहे. समर्थ आणि समर्थचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना दिलेला आकार कोणत्या पर्यायात आलेला आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या पुढचा जो प्रश्न आहे आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक पंचावन्न. प्रश्न क्रमांक पंचावन्न साठी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती तुम्हाला दिसत आहे या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो, आणि ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात दिसते ही ओळखायची देखील आहे आपल्याला. या ठिकाणी जर तुम्ही विद्यार्थ्यांनो या प्रश्न आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर या ठिकाणी हा जो आकार आहे पहा विद्यार्थ्यांनो, पर्याय नंबर सी मध्ये पहा तुम्ही, हा प्रश्न आकृतीत दाखवलेला आकार या ठिकाणी लपलेला मुलांना आपल्याला दिसत आहे आणि म्हणून पंचावन्न प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी श्रावणी खिलारे, मयूर सोनार, बोर्डे, सूरज, जान्हवी, खिल्लारे, गायत्री, साळवे, ध्रुवी, आदिती, सविता, यश, आदित्य, हितश्री, स्नेहल शेख या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पुढचा जो छप्पन्न क्रमांकाचा प्रश्न आहे, छप्पन्न क्रमांकाची जी प्रश्नाकृती आहे ती प्रश्नाकृती मुलांना आता आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी छप्पन्नव्या प्रश्नासाठी ही जी प्रश्नाकृती मुलांनो, या प्रश्नाकृतीचं निरीक्षण मुलांना तुम्ही करायचं आहे. या ठिकाणी या प्रश्न आकृतीत जो आकार दिसतोय तो आकार पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलेला आहे हे ओळखून विद्यार्थ्यांनो त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार आहे छप्पन्नव्या प्रश्नासाठी, हा आकार कोणत्या पर्यायात दिसतोय, याचं योग्य उत्तर काय असू शकतं हे उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. छप्पन्नव्या प्रश्नाचं विद्यार्थ्यांनो काळजीपूर्वक निरीक्षण करा. या ठिकाणी या प्रश्नामध्ये जी उत्तरं दाखवलेली आहेत, जी प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे हे शोधत असताना तुम्ही या ठिकाणी काळजीपूर्वक निरीक्षण करायचे. निरीक्षण केल्यानंतर मुलांनो या छप्पन्नव्या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती कोणत्या पर्यायात लपलेली आहे ते मुलांना आपल्याला समजणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो छप्पन्नवा आकार आहे या छप्पन्नव्या आकारामध्ये आलेला जो आकार आहे पहा पर्याय नंबर डी मध्ये पहा मुलांनो काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी मी हा आकार काढून दाखवत आहे, रंगून दाखवत आहे. तर पहा हा जो प्रश्न आकार आहे हा या ठिकाणी पर्याय नंबर डी मध्ये आलेला आपल्याला दिसतोय विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. छप्पन्नवा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे उत्तर आलेलं असून या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत श्रावणी, त्यासोबतच समर्थ खोजे, हितश्री, मयूर सोनार, खिल्लारे, बोर्डे, आदित्य, साळवे, यश, गायत्री या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. काही विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी या उत्तराचं, या आकृतीचं उत्तर शोधताना थोडं कन्फ्यूज झालेले होते. तर या ठिकाणी पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो सत्तावन्नव्या क्रमांकाची ही जी प्रश्नाकृती आहे मुलांनो, ही आकृती कोणत्या पर्यायात लपलेली तुम्हाला दिसत आहे तुम्ही ओळखायची आहे आणि त्या पर्यायाचं क्रमांक चॅटमध्ये पाठवायचा आहे. विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे दोन हजार तेवीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. त्यामुळं या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे. तर पहा, या ठिकाणी हा जो आकार आहे पर्याय नंबर बी मध्ये जर पाहिलं तर अशा पद्धतीने प्रश्न आकृती दाखवल्याप्रमाणे आकार आपल्याला दिसत आहे आणि म्हणून सत्तावन्नव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, स्पृहा, तसेच मयूर सोनार, खिल्लारे, सूरज, सलोनी, जान्हवी, हितश्री, त्यासोबत सविता, स्नेहल बोर्डे, त्यानंतर आदिती, गायत्री, ध्रुवी, आदित्य खिल्लारे, मयूर, त्यासोबत शेख शेख इथश्री, सार्थक मुळे या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे आपण समजून घेतलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आजच्या तासिकेतील अठ्ठावन्न क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. अठ्ठावन्नव्या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचंय आणि ही आकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात येत आहे हे ओळखून विद्यार्थ्यांनो तुम्ही तुमचं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आकार दिसतोय हा आकार पुढीलपैकी कोणत्या पर्यायात तुम्हाला दिसतोय हे तुम्ही ओळखायचंय आणि आलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. पहा, अठ्ठावन्नव्या प्रश्नामध्ये जो आकार आलेला आहे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे मुलांना तुम्ही निरीक्षण करून उत्तर शोधायचं आहे. या ठिकाणी पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तरं पाठवली देखील आहेत. तर पहा मुलांनो, या ठिकाणी अठ्ठावन्नव्या प्रश्नामध्ये आलेला आकार आता आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे यात आलेला हा आकार पहा, या ठिकाणी अशा पद्धतीने हा आकार आलेला मुलांना आपल्याला दिसत आहे आणि म्हणून पर्याय नंबर सी हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत श्रावणी, सूरज, शेख, हितश्री, जान्हवी, मयूर, आदित्य खिल्लारे, चौधरी, त्यासोबतच बोर्डे, शेख, स्पृहा, आदिती, स्नेहल, सविता, गायत्री, सार्थक मुळे, खिल्लारे, ध्रुवी, हितश्री, शेख, बोर्डे, मयूर सोनार, समर्थ, त्यासोबत या सर्व विद्या रचना या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणसाठ क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. एकोणसाठ क्रमांकाच्या प्रश्नामध्ये मुलांनो ही प्रश्नाकृती आपल्याला दिसत आहे आणि या प्रश्नाकृतीचं निरीक्षण आपण करायचंय. ही प्रश्नाकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलेली असून ती आकृती मुलांनो आपल्याला ओळखायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करा आणि ही प्रश्नाकृती पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलेली आहे हे ओळखून मुलांनो तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो एकोणसाठ क्रमांकाचा प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी आलेली आकृती पर्याय नंबर डी मध्ये जर मुलांनो तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पर्याय नंबर डी मध्ये आलेली आकृती मुलांनो आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही आकृती पर्याय नंबर डी मध्ये आलेली असल्यामुळे एकोणसाठाव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची नावे श्रावणी, त्यासोबत आदिती, स्पृहा पारखे, त्यानंतर सूरज, जान्हवी, स्नेहल, हितश्री, आदित्य, त्यासोबत बोर्डे, प्रणाली, मयूर सोनार, सार्थक मुळे, ध्रुवी, हितश्री, सविता खिल्लारे, शेख खिल्लारे, गायत्री, मयूर सोनार, ईश्वरी, त्यानंतर गोजे, तसेच पठाण, साळवी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो दिलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने मुलांनो तुम्ही या ठिकाणी उत्तर शोधत आहात. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक साठ हा मुलांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक साठ साठी या ठिकाणी मुलांनो एक प्रश्नाकृती दाखवलेली आहे. या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून मुलांनो असा आकार पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आला आहे ते आपल्याला मुलांनो ओळखायचे आणि त्याचा पर्याय क्रमांक विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचा आहे. या ठिकाणी पहा, दोन हजार वीस साली हा प्रश्न विद्यार्थ्यांनो परीक्षेला विचारण्यात आला होता. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे साठ क्रमांकाचा, या प्रश्नाचं योग्य उत्तर पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आपल्याला दिसत आहे हे तुम्ही ओळखायचंय मुलांनो आणि आलेलं उत्तर चॅटच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे.
पहा, या ठिकाणी ह्या दोन रेषा आणि आतली ही रेषा या दोन्ही गोष्टी नीट काळजीपूर्वक पहा. कोणत्या पर्यायात त्या आलेल्या आपल्याला दिसत आहेत त्या पाहायच्या आहेत तुम्ही. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा आकार फिरून ठेवलेला पण असू शकतो, त्यामुळं दोन्ही पद्धतीने या आकाराकडे निरीक्षण करायचंय. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्न आकृतीत दिलेला हा जो आकार आहे हा आकार डायरेक्ट याच अँगलमध्ये कोणत्या पर्यायात दिसतोय का ते पाहायचं. जर याच अँगलमध्ये तो आकार जर आलेला नसेल तर ती आकृती फिरवलेली पण असू शकते. जर मुलांनो पर्याय नंबर सी मध्ये पाहिलं तर या ठिकाणी हा आकार असा उलट दिशेने फिरवून ठेवलेला देखील मुलांना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून साठाव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांनो बरोबर असं उत्तर असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलं आहे. त्यामध्ये श्रावणी, स्पृहा, शेख, प्रणाली, पारखे, जान्हवी चौधरी, सार्थक मुळे, दिव्या, सूरज, सविता, गायत्री, आदिती, त्यासोबत बोर्डे, त्यानंतर यश, आदित्य, प्रणीत, त्यासोबत ईश्वरी, स्नेहल, गोजे, पठाण, खिल्लारे, स्पृहा, मयूर सोनार, बोर्डे, साळवे, ध्रुवी, चांदवडे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. हितश्रीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या तासिकेत या ठिकाणी जो दहावा घटक होता लपलेली आकृती शोधा, या लपलेली आकृती शोधा या घटकावरील सातवा आजचा जो भाग होता त्यामध्ये प्रश्न क्रमांक एकावन्न ते साठ हे प्रश्न विद्यार्थ्यांना आज आपण समजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मानसिक क्षमता चाचणी या विषयात या जे दहा घटक होते आणि दहाही घटकांवर आधारित असणाऱ्या सर्व प्रश्न आकृत्या विद्यार्थ्यांना आपण आजपर्यंत समजून घेतलेल्या आहेत आणि या प्रश्नाकृत्या तुमच्या लक्षात देखील आलेल्या असतील. यानंतर उद्यापासून विद्यार्थ्यांनो आपण सायंकाळच्या तासिकेत आता मानसिक क्षमता चाचणीचा सिलेबस तर आपला पूर्ण शिकून झालेला आहे, त्यामुळं उद्यापासूनच्या तासिकेत मुलांना आपण यापूर्वी नवोदय परीक्षेला कशा पद्धतीच्या आकृत्या आलेल्या आहेत हे आपण पाहणार आहोत, की जेणेकरून परीक्षेला येणाऱ्या आकृत्या कोणत्या प्रकारच्या असतात हे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी या आकृत्यांचा जास्तीत जास्त सराव होऊन मुख्य परीक्षेमध्ये येणाऱ्या ज्या आकृत्या आहेत त्यामध्ये पन्नास पैकी पन्नास गुण घेण्याचं टार्गेट आपण ठेवायचं आहे मुलांना. त्यासाठी मागील दहा वर्षात ज्या काही आकृत्या आल्या त्या सर्व आपण नियमित रोज काही काही आकृत्या समजून घेणार आहोत.
चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आपली ही तासिका रोज संध्याकाळी सात वाजता असते, परंतु मुलांनो पुढची भाषा विषयाची तासिका घ्यायला जास्त उशीर होतो, म्हणून आता आपण ही तासिका पावणे सात वाजताच सुरू करणार आहोत. तर उद्यापासून संध्याकाळी पावणे सातला या तासिकेला आपण जॉईन व्हायचं आहे. यानंतर थोड्या वेळाने आठ वाजता भाषा विषयाची उतारे या घटकाची देखील तासिका होईल, त्यावेळीही इतर सर्व विद्यार्थ्यांनी तासिका जॉईन करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.